नमस्कार मंडळी, आप्पी आमची कलेक्टर या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजेच अभिनेत्री शिवानी नाईक आणि अभिनेता अमित रेखी हे लग्नबंधनात अडकणार आहेत. गेल्याच महिन्यात या दोघांचा साखरपुडा मोठ्या थाटात संपन्न झाला. मात्र असे असतानाच एक नवी सुरुवात असे म्हणत अमित आणि शिवानीने एका नव्या व्यवसायाला सुरुवात केली आहे. त्यांनी इंस्टाग्रामवर एक पोस्ट शेअर करत स्वतः याबद्दल माहिती दिली आहे. राही आणि शिवस्मित या नावाने दोघांनी कपड्याचा एक नवा ब्रँड सुरू केला आहे. हा व्यवसाय ते नक्की कुठे सुरू करणार आहे याची माहिती लवकरच समोर येणार आहे. त्यांच्या या नवीन व्यवसायासाठी चाहते त्यांना आशीर्वाद आणि शुभेच्छा देताना दिसत आहेत. तर मंडळी, तुम्हाला अमित आणि शिवानीची जोडी कशी वाटते ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.